मित्रांनो, याच्या पोरीचा वाढदिवस आहे आणि याच्यावर राज्य आलंय. हा नाव पण घेत नाहीये, डान्स बी करत नाहीये, गाणे म्हणत नाही.
नाही मग वहिनी आहे का नाचायला? बोल पटकन. जल्दी कर, इच्छा कर.
आपल्याला काही जमत नाही.
पटकन.
माझ्यावर राज्य आलं होतं, मी नाव घेतलं माझ्या बायकोसाठी.
भाई, तुला खरंच सांगतो, पटकन जा.
भाई, हा पादरा आहे, ठेव का तिथं दुसरं.
तू तू बाहेर जा रे, मन गाडी.
नाही का, नाही का बाहेर नाही हेडा.
बरोबर आहे, नाव घे पण ते
ए, तोपर्यंत तो आठवण ठेवाल तुम्ही.
मग पाय बरं पुढच्या बाजूला आले हाणून काढू सर पब्लिक तडी मग.
हा, पब्लिक तरी प्रत्येकाने एकदा मारायचं.
मध्ये घे सेंटरला.
हा बाबा, पब्लिक तडी लय म्हणजे. थांबा थांबा.
आणि पो- पोरांकडे आलं तर रे मग त्यांनी डान्स
कोण मग स्कूल
ते साधं सोपं.
नाही
शाळेच्या कविता.
चांगली वाटाण्यात
अ ते
कविता, डान्स
पेरला
चलेगा.
वगैरे काहीतरी म्हणायचं.
लसूण, ती गेली रुसून तर आणली फटफटीवर बसून, घ्यायचं द्यायचं मोकळं करून.
नाही देवा, एक जोक, गोष्ट काही बी करा.
काही पण कविता.
कह दो के तुम नहीं हो वरना.
नाव नाव सिद्धेश्वराच्या मंदिरात सोन्याचा कळस, प्रकाशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मी
सुद्धा नाही वाजवती.
अरे काय भामताय रे तू?
पप्पा, हे बाय फुकटच्या शिवायचे हे उचलून घेऊन राहिले.
नाही ना, त्या- त्या- त्याच्या बाला येईल, याच्यावर बाला येईल ना आता.
दीदी, मी ना फिरवणार केव्हाचा तुम्ही.
हे थांब दादा, दादा, बांधू बांधू बांधू.
गाणं म्हण
बोला.
माणसे.
फिरवू का? नॉर्मली नॉर्मल.
माणसे डान्स करायला.
माणसाची गांध इच्छा आहे, पण तिथे राज्यात नाही येऊ राहील.
हा, ते डान्स करायचंय.
मग
तिला.
गुलाबी साडी आणि काळी काळी काळी.
नाही ना, पण अशा हाऊस पाहिजे नाही त्या कोपऱ्यात जाऊन बस.
हा, ते बरोबर आहे बा.
हा, होतो दगडावरती.
तर तर मित्रांनो, आता प्रीती झाली आहे, आता कोणाचा वेळ आहे ते बघू. आजी, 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 आजी.
मग
काही पण चालेल, काही
हा, चला.
हं?
पण.
नाव पण चालेल.
कोडं विचारू शकती, म्हण म्हणू शकती, काही पण चालेल, तुला जे आवडेल.
नाही तर मग आ- आता तू काय तर नाव सांगत होती ना.
ते त्यांचं नवरा बायकोच होतं ते.
नाव घे.
जाऊ दे, तू काही ना
हा, मग तुझ्या तोंडात
नाही बा, असं मी गेली रुसून, आणली गाडीवर बसून, पेरला
काहीतरी कर.
अरे तू
लसूण.
बर बर, तू
बाबांसाठी एखादं नाव घे, नाहीतर म्हण म्हण किंवा मग एखादं कोडं विचार, जोक
जोक कर.
ए दादा, फॅन जरा कमी कर एक.
जोक.
Good boy.
आता असं मला माहिती आहे, असं होतं पाठ केलं असतं
तसं नाही, बोल काहीतरी.
हा, मग तुला एवढं लक्षात असेल ना आधीच एखादं ते घे.
आता येत्या का आता कधीच?
बोल बोल.
पाव मगाशी अं, याला पाहिजे तेव्हा भस्कन सांगितलं, आता स्वतःवर नंबर आला.
नाही, मग त्यांचे येते ना अजून थोडे.
मग गाणं गाणं म्हणा.
ए आजी, ते जाऊ दे, मन बिन काहीतरी मन गाणं काहीतरी.
म्हण काहीतरी, अभंग म्हण वगैरे काही म्हण.
हा ना, हा ना, रानकुली म्हणते ना तिला तू.
हा. देवाचं गाणं म्हणा नाही ते एखादं.
मला बी येते म्हण.
आता माझी होते नवऱ्याचे गाणे तेव्हा बनायचे, पण आता कसं काय म्हणू?
अरे तू काहीतरी बोल ना यार आता.
तिला रानकुले म्हणते ना म्हणे बस.
रानकुली म्हण म्हणे.
मग मग काहीतरी.
ए म्हण ना.
दादा, आजीला पेंटिंग राहू दे, फिरो.
अरे यार, चल.
आधी आठवण ठेवल तो.
मला बा आता
ए प्रत्येक पेंटिंग राहते, फक्त तुम्ही दोघंच हे करताय.
चल चल रे भाई.
आता आता रट्टे घ्यायचे ना बाई.
अरे बाप नाही बाप.
गाणं म्हणा नाव नाही तर.
गाणं कोणतं आहे ते?
नहीं बाप्पा, तेरा बाप ऊपर से आएगा तो कुछ बोलेगा नहीं तो.
ए, बरं बरं बरं.
थांबा थांबा, माईक लावू दे.
इथून तिथून फेरला लसूण, काजलला नेलो घोड्या बसून.
अरे बाप्पा.
या पानसटला काही येत नाही. फक्त आता आजी आता आजी बोलली ना लसूण गाडीवर बसून, त्यांनी गाडी दिली लावून आणि घोड्यावर बसून नेलं. हा.
गाणं तरी म्हणलो.
चलो फिरवू का?
तो काय म्हटला? हा, गाडीवर तर नाही म्हटलं.
फिरवू.
हा, पूर्वा ये. Good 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 good.
जिच्या बर्थडेची पार्टी चालू आहे तीच गायब आहे.
भांडे खेळती ती बाहेर.
आठवलं ताईला, आठवलं, थांबा काय.
नाव घेते मी नाव.
आई वा, गुड गुड गुड.
मला लग्नच नाही करायचं असं काहीतरी.
काय मी लग्न
गुड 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 गुड.
हा.
चांदीच्या ताटावरती मटणाचा रस्सा, मी लग्नच करत नाही, बोंबलत बसा.
सत्तावीस वर्ष के बाद
कर आता.
हा.
कर दादा आता. ऋतूवर पण आलं पाहिजे बरं का. ऋतू डान्स कर.
ऋतू डान्स करेल खरंच.
ऋतू
लुंगी डान्स, लुंगी डान्स,
करशील ना?
नंगा डान्स. फिरव का, फिरव का?
हा, फिर फिर.
पक्षी वगैरे.
मानसी.
परफेक्ट माणसे आली आता. माणसे डान्स करते काय करते?
तुला येतं ना बाई नाचता?
गाणं नाही
डान्स कर.
गाणं शोधा.
आहे ना, सांग ना.
पण कॉपीराइट क्लेम खा लेंगे.
नाही, कुठं डान्स गाणं लावायचंच नाही ना, तोंडाने बोलणार. तुला कोणतं गाणं
बोला, जो जो काही पण बोल.
येतं ना तोंडाने.
चला, आम्ही म्हणतो, तू नाच. हा.
इथे इथे समोर.
काजळ लावून.
इथे उभं राहा. इथे उभं राहा.
फक्त शॉर्ट मध्ये देतो थोडं.
हा, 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 हा.
तिथे उभी राहा, मग ते बाई.
पूर्वाताई स्टार्ट कर. गुलाबी साडी आणि गाली लाल लाल, दिसते मी राजा राजा फोटो.
माझा काढ.
एवढं.
बस.
गुड गुड, वा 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 वा. आता जयवर राज्य आहे आता.
जय प्रतीक काय झाले अजून?
आ गया है.
अरे हा, अजून काजल चालू.
काय डम्या, काहीतरी तयारी करून ठेव मनातल्या मनात.
हा, आता फुकट तर शोभावून नाही शकत, घरी जाऊन झोपून.
हा, फुकट शोभा तो केक.
हा ना. नाही नाही, इथं नको, इथं इथं ऐकायला नाही जात.
म्हणजे तो असं करे बा, असे डोळे बंद करत असा पाहिजे शो असा असा.
चिडिंग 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 करताय तू.
चला.
ओ.
किसी के पक्ष में नहीं है.
कोण
हे जी झाली ते ना घेऊ आता. काय
ऋतू बाहेर, ऋतू बाहेर.
चला, डान्स करा, चला डान्स.
गुलाबी माझ्या. चला डिंग.
नुसतं नाचायचं नाचायचं फक्त.
चल पुढे, चड्डी काढून जाऊ. चड्डी मामाची काकाची.
चड्डी काढून दाखव.
हा, फिरव ना.
तुझ्यावरती आलं.
फिरवू का?
हा, ऋतू नाही.
वहिनी होत्या.
मम्मी.
नाही, डबल नाही.
आता स्वतः प्रत्येक राज्य घेतात.
नाव फुकटचं काय?
नाही, फिरव फिरव.
मला काही एक तर याद नाही राहत.
नाही ना, मग शोधून ठेव नाही.
हा, आलं समजलं.
हा, नाही नाही नाही.
परफेक्ट आलं.
चल रे आदेश, तू काय करणार, डान्स का?
मी
हा, तू राहिली ना अजून.
I
करून ठेव.
मी मी एक गोष्ट सांगते, मी एक गोष्ट सांगते.
हा. पूर्वा सांगते का?
नाही तर मग ते राजमुद्रा बोल.
महाराजांची राजमुद्रा.
हा मग.
प्रदीप चंद्रलेखी व वर्धिष्णु विष्णु वंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
जय भवानी. हा, जबरदस्त पूर्वा दीदी. तू म्हण ग बाई काही.
जय बाबा, जय शिव.
तुला
शिर्डी वाले साई बाबा.
गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली.
हा, पा एवढ्या एवढ्या पोरीला येत. वा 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 वा.
बोला असं एखादं.
मला लय म्हणे येत्या पाठ करेल आमच्या शाळेत.
घ्या घ्या घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, कोंडच पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, एकदम भारी.
रुद्राच्या
टाळ्या वाजव ना दादा, वाजव टाळ्या, वाजव टाळ्या.
हो, ए फिरव रे फक्त काजल आणि प्रतीक.
आणि जय.
माझं मला आठवलं आता.
जय.
नाही रे बाई.
चला, उठा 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 उठा.
मी आठवण पण आलो.
डायरेक्ट पॅन्ट बिन फाटून जाईल शर्ट बिल्ट.
जय.
पब्लिक पडी. हा, अरे हा आहे ते, त्याला गाडीतले गाणे ऐकतो ना तो. म्हण रे एखादं गाणं.
हा, द्या.
झुमका वाली.
हा, म्हण.
ए प्रतीक, तू इथं बस. ए जय, म्हण फो- ते फु- फुगे बिगे काहीतरी गाणं म्हण. उठ पटकन.
चल पटकन.
येत येत येत.
चल आद्या, तू शाळेत म्हणायला लावलं ते म्हण.
गाणे नाही येत हं.
तुला आवडेल ते आठवून घे, दोन मिनिटं आठवून घे.
प्रतीक.
हा, म्हण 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 म्हण.
वाडी वाडी ये चंदन वाडी, वाडी वाडी.
जोरात जोरात.
चंदन वाडी, कंगुरचे गुलाबी साडी, गंगुरचे गुलाबी साडी, कोणचे गुलाबी साडी.
वा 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 वा
ऋतूला लय आनंद झाला बरं का.
वा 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 वा.
मग तू काय म्हणतो आता?
गाणं म्हणा.
गाणं म्हण गाणं.
वर केलं वा.
त्याची इच्छाच होती. त्याची इच्छाच आहे वाटतं.
चला, आता कोणाचा नंबर आहे भाऊ आपण?
ते डबल आला तरी चालेल आता.
नाही, डबल नको आता.
घे बुवा काहीतरी.
माऊ कुठे पाहिजे एकदा?
नाही ना, आठवत नाही ना.
काहीतरी वेगळं म्हणा ना.
अयो, राईट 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 राईट.
बोल आता काहीतरी.
हा?
ए, ऐका ऐका.
बरं, घ्या घ्या.
का?
ऐका रे, ऐका रे. श्श्श, माणसे थांबा. आवाज नाही येत त्या माणसाला.
चांदीची जोडवी लग्नाची खून, भूषणरावांचं नाव घेते चव्हाण त्यांची सून.
वा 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 वा. पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड. अरे.
प्रतीक राहिला.
दादू राहिला, दादू राहिला.
नाही, नाही, अरे दादा, दादू चाल बेटा.
बस इथं खाली बस, इथं खाली बस.
मला प्रॉपर आठवत नाही.
हा, दादूला प्रॉपर आठवत नाही, दादू प्रयत्न करतोय.
त्याला काय होतंय?
औरंगजेबाने जेव्हा संभाजीराजांना केलं होतं तेव्हाच आहे.
हा, थांबा, थांबा, थांबा. हा पप्पा.
तर तेव्हा औरंगजेब अं, संभाजीराजांना म्हणतात की धर्म बदलून घ्या, आमच्यावर मिळून जा. मग संभाजीराजे म्हणतात, धर्म मतलब आस्था और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
वा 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 वा, good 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 good.
तिकडे गेली.
याचं काय भुंड दुखू राहिलं काय?
नाही, ते असं आनंदात नाही का असं.
ते सारखं असं इथं टोचल्यासारखं वरती पाय करतो. दादा, काय मुळव्यात बिळ्यात दुखू राहिलं का? हा दादा.
का गं, कॅसेटमध्ये असंच येईल ना?
हा बा, दुखलं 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 दुखलं. चल पुढे पुढे चल. नाही ना माझा दादा. हा रुदू आहे रुदू.
एक मछली पानी में.
हा, चला.
हाँ. ए.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई. पानी में गई.
छप्पा.
नंतर नंतर पहिल्यापासून ना.
एक मछली.
पानी में गई.
छपाक. दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई. छप्पा.
तीन मछली.
छपाक.
छापा.
तीन मछली.
कधी करा.
अहो, दोन वेळेस असलं का मग दोन वेळेस बोलायचं.
तीन मछली बोली, तीन पाण्यात जाईल, तीनदा छपाक.
तीन वेळा छपाक छपाक छपाक.
छपाक असं आणि पानी में गए असं.
ओके, चल जा.
मी करतो. तीनदा म्हणायचं, तुम्ही एकदा हे हा ही एकदा हा.
लाईन मस्त करा, मागे काहीच नाही घेता ना. एक मछली.
पानी में गई.
छपाक.
दो.
दो मछली.
पानी में गई.
गल्ली.
अरे, आता दोन मछली परत तुम्ही दोन मछली, दोन मछली, पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक असं.
एक मछली.
पानी में गई.
छपाक. दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई. छपाक.
छपाक.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई. छपाक.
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 चार मछली. चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई. पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
तर आजचा गेम संपलेला आहे, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला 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 सब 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 सबस्क्राईब करा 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 करा.
Happy birthday, happy birthday.
पोहा माऊला हॅपी बर्थडे करा.
बर्थडे संपत आला आता.
त्याला चॉकलेटचं पडलं ते happy birthday.
कर का बाई.
हॅपी बर्थडे कर.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Thank you बोल ना. Thank you.
हे दादा, दादा, दादा. बाई ना दा.
तुला ते टोपी कुठे ठेवली?
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
Bye bye bye.